नमस्कार, InpublicNewsमध्ये मी रोहित हेगडे आपलं स्वागत करतो. आज सांगोला तालुक्याच्या नगरपालिका निवडणुकीचा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवस अनेक राजकारणात अनेक खळबळी निर्माण झाल्या, मोठी उलथापालथ झाली आणि आज आपल्यासोबत एरंडा मालक सुद्धा आहेत. मालक, तुम्ही या होणाऱ्या राजकारणाबद्दल तुम्ही काय सांगताय? तुम्ही काय सांगताय? तुम्हाला काय वाटतं?
चेतन देसाई, जिल्हाध्यक्ष उत्तर देसाई.
पण तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत वैयक्तिक काय या सगळ्या गोष्टीवर?
मला एकच वाटतं की ह्या नगरपालिकेमध्ये कमळाचा नगराध्यक्ष आणायचं हे ठरलेलं.
कमळाचा नगराध्यक्ष आणायचा आहे असं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे आज आपण अनेक गोष्टी घडामोडी करतो. दादा, आज आपल्यासोबत अनेक पक्ष येण्यास तयार होते, परंतु छाननी आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टींचं तुम्ही सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आज तुम्हाला या सगळ्या गोष्टीवर काय म्हणायचं? नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आपल्याला येण्यासाठी तयार होते आणि त्या उमेदवारांनी अनेक प्रकारची छाननी केली गेली आपण आणि आज आपण शेकापचाच उमेदवार देतो आपण. आज सगळ्या गोष्टी राजकारण झाल्या, तुम्हाला काय म्हणायचं?
भारतीय जनता पार्टीमध्ये नगराध्यक्षपदाचा ठरवताना प्रदेश कोर कमिटी, आमचे नेते आदरणीय देवेंद्र असतील, प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि जयकुमार गोरे साहेब असतील, या पद्धतीनं उमेदवार जरी अनेक आले तरी त्यांचं उमेदवाराचं मेरिट बघून निर्णय घेताना तो सर्वस्वी अधिकार आदरणीय देवेंद्रजींना आणि रवींद्र चव्हाण साहेबांना, गोरे साहेबांना. त्या पद्धतीनं आज हा उमेदवार म्हणजे निवडला गेला आणि आम्ही त्यांचा पक्ष प्रवेश करून आज त्यांचा अर्ज.
म्हणजे आज मारुती आबा आपल्यासोबत आलेले आहेत, म्हणजे शेकाप आपल्यासोबत आहे का?
शेकाप आमच्यासोबत नगरपालिका इलेक्शनला नक्की शेकाप आमच्यासोबत आहे.
म्हणजे नगर
किती पक्ष एकत्र आलेत?
शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबा साळुंखे पाटील साहेब माजी आमदार यांच्यासोबत आहे.
सांगोला तालुक्यामध्ये आज अनेक दिवसापासून चर्चा चालली होती की तीन पक्ष एकत्र येतील, तीन पक्ष एकत्र येतील, परंतु आज एका प्रकारे ते सगळं उघडकीस आलं. पण बाकीच्या उमेदवारांना तुम्ही काय सांगणार? का बाकीच्या नगर अध्यक्षपदासाठी सुद्धा अर्ज आहे, त्यांना तुम्ही काय सांगाल?
इलेक्शन करताना आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, जयकुमार गोरे साहेब असतील, हे इलेक्शन सगळे एकत्र करताना महायुती म्हणून इलेक्शन करायचं आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष करायचा आम्ही अट्टहास धरलेला आहे आणि त्या अट्टहासापोटी आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि आत्ता आज अर्ज भरायची शेवटची मुदत आहे. आज 3 वाजेपर्यंत, आता 3 वाजून गेले. आता प्रचंड गर्दी आहे, माझ्या अंदाजानं 6-7 वाजतील.
हा, अजून
सगळे अर्ज जे उमेदवार आलेले आहेत आणि जे सीमारेषेचे आज आहेत त्यांचे अर्ज घेतले जातील आणि त्यानंतर उद्यापासून आता 21 तारखेपर्यंत विड्रॉलची मुदत आहे, तोपर्यंत अनेक घडामोडी घडू शकतात.
अजून अर्ज आहेत, अजून उमेदवार आहेत, त्यांचे अर्ज भरतात, त्यांचं भरतात अर्ज. आज अनेक लोक आपल्यासोबत यायला तयार आहेत. जर असं होत असेल तर आपण आपल्या अध्यक्षपदावर ठाम आहे का, किंवा आपल्या अध्यक्षपदासाठी आपण दुसऱ्यांनी एखादी मागणी केली तर तुम्ही देणार का त्यांना?
भारतीय जनता पार्टी नगराध्यक्षामध्ये कोणतीही तडजोड करणार नाही. भारतीय जनता पार्टी नगराध्यक्षाबाबत ठाम आहे. इतर गोष्टीमध्ये काय तडजोड कराव्या लागल्या तर ते वरिष्ठांशी चर्चा करून, आदरणीय जयाभाऊंशी चर्चा करून ते तडजोडी केल्या.
म्हणजे नगरसेवकांना आपल्या पक्षासोबत येताना काही अडचण नाही, ते आपल्यासोबत येऊ शकतात, परंतु अध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टी कुठल्याही प्रकारची तडजोड करणार नाही. ते अध्यक्षाचं पद हे भारतीय जनता पक्षाचंच असेल असं चेतन सिंह केदार आपल्यासोबत बोलताना म्हणाले. दादा धन्यवाद, मला धन्यवाद.